शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी वेद या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बंधूंनो, तूर पिकातील सर्वात महत्त्वाचा दुसरा टप्पा म्हणजे दुसरी फवारणी, जी खूप महत्त्वाची आहे. कारण का मित्रांनो, या फवारणीमुळेच तुमचं उत्पन्न हे वाढेल का घटेल हे आपल्याला समजतं. तर कसं, या फवारणीत जर तुम्ही योग्य औषधांचा वापर केला तर तुमच्या तुरीमध्ये पान गुंडाळणारी अळी, फुल पोखरणारी अळी हे यांचा प्रादुर्भाव हा कमी होईल. दुसरं म्हणजे आता पडणाऱ्या सततच्या पावसामुळे आपल्या तुरी पिकावर बुरशीजन्य रोगांचा व बुरशीचा हा प्रादुर्भाव जास्त होतो. कारण कसा, तर मित्रांनो, हे काही जे बुरशी येतात हे आपल्या फुलांची गळ करतात, त्याच्यामुळे आपल्या तुरीचं उत्पन्न हे घटतं. दुसरं म्हणजे आपल्याला एक असं औषध किंवा टॉनिक वापरायचं आहे जे आपल्या तुरीच्या फुलांचं रूपांतर हे शेंगात करेल. तर मित्रांनो, हे बघा, आपल्याला जे काही पुढील कॉम्बिनेशन आहे त्याचा वापर करायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला ताबोली हे पाच एम एल प्रतिपंपासाठी वापरायचं आहे, त्याच्यासोबत रेडोमिल हे दोन ग्राम प्रतिपंपासाठी वापरायचं आहे आणि कोराजन हे झिरो पॉईंट पाच एम एल प्रतिपंपासाठी वापरायचं आहे व आपल्याला फवारणी करायची आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या कृषी वेद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.